ह्याचा वाटा असलेले अत्यंत मायाळू, कामाचा गोरोबा बाहेर न करता
मुलांच्या भविष्यासाठी सतत झटणारे, जितके चांगले गुण सांगता येतील तसे भरभरून स्वभावगुण असलेले आमचे प्रेमळ पवळे सर.
यांचं स्वागत करण्यासाठी मी सरपंच साहेब यांना विनंती करते की त्यांनी पवळे सरांचे स्वागत करावे.
Clap, clap, clap.
तर सरपंच साहेब आपले मनोगत मांडतील.
कार्यक्रम जो आहे तो आपल्या हुशार विद्यार्थ्यासाठी जे कॉम्प्युटर वाटप करायचा जे कार्यक्रम आखलेला आहे, त्याचे खरे श्रेय आपले पवळे सर. किती चांगला उपक्रम आहे, ज्यानं 50,000 वाक्य तयार करील त्याला कॉम्प्युटर फ्री मिळणार. म्हणजे आता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 50,000 शब्द कसे तयार होतील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. हा? असं दुसऱ्या शाळेत उपक्रम कुठं आहे का नाही मला माहिती नाही.
कुठंच नाही.
हा?
कुठंच नाही.
असं जवळजवळ नाहीच आहे.
महाराष्ट्रात नाही.
महाराष्ट्रात सुद्धा कुठल्या शाळेला नाही. पण ते आपल्या चलबुर्गा शाळेत जर इथले शिक्षक राबवत असतील हा कार्यक्रम, तर अतिशय त्यांची किती वाटेल तेवढी स्तुती केली किंवा त्यांचं अभिनंदन केलं तरी ती पुरं नाही. कारण का हा जो कार्यक्रम आहे हा तुमच्या भविष्यासाठी आहे आणि इथून येणारा काळ हा सगळा कॉम्प्युटर वाईज आहे. डिजिटल इंडिया म्हणून आपले पंतप्रधान त्याच्यातच सारखं डिजिटल इंडियाच्या मागे आहेत आणि त्याचं नॉलेज तुम्हाला जेवढ्या लहान वयापासून जर कॉम्प्युटरचं होत असेल तर ह्याच्यापेक्षा चांगली गोष्ट दुसरी कुठं नाही. आणि कॉम्प्युटरचं नॉलेज असणं अतिशय गरजेचं आहे. आता आपल्याला मोबाईल तर आला आहे, मोबाईल एक छोटंसं कॉम्प्युटरच आहे, पण त्याचा वापर आपण थोडं चुकीचा बी करू लागलोय. गेम बघणं, कुठं हे बघणं, ते खऱ्या अर्थानं कॉम्प्युटरचाच उपयोग मोबाईलचा बी आहे. मोबाईल म्हणजे छोटं कॉम्प्युटरच आहे, पण त्याचा पेक्षाही ही जी कॉम्प्युटर आता जे तुम्हाला दिलेलं आहे ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात माहिती आहे. पण वापरायला थोडं शिकताना तुम्ही जरा अभ्यासू तुमचे शिक्षकाकडून त्याचा अनुभव घ्या आणि शिका. आणि 50,000 वाक्य तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यानं तयार करावं, महिन्याला एक कॉम्प्युटर तुम्ही घ्यावं, अशी माझी अपेक्षा राहील तुमच्यावर आणि द्यायला तयार आहे. हा, फक्त थोडी घरी गेल्या गेल्या अभ्यासावर लक्ष द्या, तेवढा अभ्यास करा. हा, 50,000 वाक्य झालं की कॉम्प्युटर मिळते. मग आता ह्याच्यापेक्षा एवढी चांगली संधी तुम्हाला कोण देणार आहे? हा, फक्त तुम्हाला मेहनत करावं लागेल आणि तशी मेहनत तुम्ही करचाल ही एवढी अपेक्षा आहे. आणि अशाच आपल्या शाळेची भरभराट हो आणि शिक्षक लोकांना बी अशीच बुद्धी परमेश्वर देवो. हा, आणि तुम्ही बी त्यांचा लाभ घ्यावा, एवढी चार शब्द बोलून संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला 12 काळाचे वाक्याची रचना दिले, कागद दिलाय तुम्हाला, व्हिडिओ टाकले शाळेवर आपल्या. हां, तुम्ही जर एवढे हात वर केलो एका महिन्यामध्ये तर दर महिन्याच्या पगाराला पहिल्या सुरूला कॉम्प्युटर राहील बा तुम्हाला. कुणी बी घ्यायचा.
पगार झाल्यावर बरं का, आधी नाही.
पगार झाले झाले.
हा.
ठीक आहे.
पगार झाल्यावर.
कोण कोण घ्यायला हात वर करा.
सगळ्यालाच घ्यायचं म्हणजे प्रयत्न करावा लागते, तेवढे वाक्य करणं सोपं नाही. कळालं का ओंकार?
त्याला बसून कष्ट करावं लागते त्या.
खूप मेहनत करावं लागते, स्वतः वाक्य तयार करायला शिकावं लागते. प्रणाली.
ठीक आहे, धन्यवाद.
संदीप, अजून कळालं का? टच मध्ये राहायचं. नुसतं कॉम्प्युटर मिळणं फायदा नाही, तर कॉम्प्युटरचा वापर करता आला पाहिजे. सगळ्यांना येतंय कॉम्प्युटर, पण घरी बसून का नुसतं गेम खेळत बसायचं नाही त्याच्यावर. कॉम्प्युटर दोस्ती करायची ना, अंकितापासून जाऊन कॉम्प्युटर शिकून घ्यायचं.